देवांच्या आरत्या, त्यांचे शब्द, उच्चार, लय, सूर, ताल, त्यांचा अर्थ सगळंच इतकं मस्त आहे ना. पण तरीसुद्धा या आरतीमधूनही माझ्या सगळ्यात आवडीची एक आरती आहे. आणि पहिल्यांदा जेव्हा मी ही आरती ऐकली होती ना, तेव्हाच मला ती इतकी जास्त आवडली होती. घरी आल्यानंतर मी ती यूट्यूबवर बघितली, त्यानंतर मी ती पाठ केली, रोज देवाजवळ म्हणायचे, कारण आईच्या तोंडून मी ही आरती कधीच ऐकली नव्हती. ती म्हणजे येई हो विठ्ठले. आता माझी पूजा झाली होती आणि रियांशचं TV बघणं झालं होतं. त्याला म्हटलं की जरा TVवर आरती लाव आणि स्पेशली मी ही आरती त्याला लावायला लावली. ॲक्च्युली हे रिमिक्स आरती त्यांनी लावली आहे, पण इतकी सुंदर वाटते ना मला ही आरती. म्हणजे ही आरती म्हणताना ना त्याचे शब्द इतके मस्त आहेत, त्यानंतर ती म्हणताना इतका जास्त जोश येतो ना. तशीच तुमच्या आवडीची एखादी आरती आहे का, नक्की मला कमेंट करून सांगा.
Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. आता आज आहे संडे आणि सकाळी उठल्यानंतर ना खूप सारी cleaning झाली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तर मी तुमच्याशी शेअर केलंच की मी cleaning केली होती. काल अश्विन करू शकले नाही, त्यामुळे आज भरपूर अशी हेल्प झाली आहे. दोन्ही बेड खालचं जे सामान होतं ते काढून सगळं साफसफाई झालं. त्याखाली थोडंसं सामान ठेवलं आहे. सामान म्हणजे ह्या ज्या टाईल्स आहेत ना या, त्याचे बॉक्सेस आहेत आणि ते बाहेरही ठेवता येत नाही आणि इतके हेवी आहेत की ते वर वगैरे कुठेच ठेवता येत नाही, म्हणजे वरचे जे शेल्फ आहे तिथेही ठेवता येत नाही. त्यामुळे आम्हाला ते बेडच्या खाली ठेवावे लागले आणि बेडच्या म्हणजे तेही आम्ही फक्त एकाच बेडच्या खाली ठेवले होते, पण आता थोडेसे वेगवेगळे केले, म्हणजे तिकडेही आहे बेडरूममध्ये आणि या बेडरूममध्येही आहे, दोन्ही ठिकाणी. म्हणजे दोन्ही ठिकाणी आता व्यवस्थित साफ होईल. आणि जे दिवाळीचं काम असतं ॲक्च्युली ते आत्ताच झालं आहे आणि तशीही साफसफाई करायचीच होती, पण मी व्हिडिओ काहीच शूट केला नाही, कारण माझं ठीक आहे, माझं असं असतं की मी cleaning करताना कॅमेरा लावणं, ॲडजस्ट करणं, व्हिडिओ शूट करणं हे सगळं करू शकते, कारण मला त्याची सवय आहे. पण अश्विनचं असं होतं की ते cleaning मध्ये हेल्प करत होते, मग म्हटलं जाऊ दे, आपली cleaning महत्त्वाची आहे, त्यामुळे काहीच व्हिडिओ शूट केला नाही. आणि आत्ता झाला आहे खूप उशीर, नाश्ताही केला नव्हता, त्या दोघांनी फ्रूट्स खाल्ले. रियांशचा अभ्यास चालू आहे आणि अश्विनचंही थोडंसं काम चालू आहे, म्हणजे अभ्यासच चालू आहे असं समजा. आता मी पण माझ्या कामांना सुरुवात करते, पण मी काहीच खाल्लं नाही आहे, त्यामुळे आता सगळ्यात आधी फ्रूट खाते. आणि स्वयंपाकामध्ये असा विचार होता की खूप दिवस झाले ते थाळीवाला जेवण असतं ना, ते जायचं का जेवायला असा विचार होता, पण घरी पनीर आहे आणि एक कधी आम्ही काल रिलायन्समध्ये, हां कालच आणले बहुतेक, तर म्हटलं ते बनवून टाकते पनीर, पालक पनीर आणि साधी चपाती, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. सो चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि खूप काही प्लॅनिंगमध्ये नसतं ॲक्च्युली संडे किंवा सॅटर्डे, रोजच्या रुटीनमधलं मला माहिती असतं, पण सॅटर्डे संडेचं काय करणार आहे हे माहिती नसतं. सो जे काही पुढे होईल ते सगळंच तुमच्याशी शेअर करेल. चलो व्हिडिओची सुरुवात करूया.
तर प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही गणपतीच्या आधी साफसफाई झाली आहे, पण यावेळी ना जरा सिच्युएशन वेगळी आहे, म्हणजे हो नाही चालू आहे, पुढे सांगतेच का ते. आता मी फ्रूट्स खात होते तर त्या दोघांसाठीही फ्रूट्स कट करून घेतले, फक्त ॲपल. आणि रियांशचं असं होतं की त्यांनी आधी TV बघून घेतला आणि नंतर तो अभ्यास करायला बसला. तेवढ्यात बेल वाजली आणि मित्र बोलवायला येतात सुट्टीचा दिवस असला की. पण आज त्यांनी स्वतः ठरवलं होतं की नाही, आज अभ्यास झाल्याशिवाय आपण काही खेळायला जायचं नाही आहे, कारण TV बघितला नाही की मग अभ्यास करताना त्याचं TVत मन राहतं, म्हणून हे सगळं चालू होतं. तर ते दोघंजणं त्यांचा अभ्यास करताय आणि मी माझ्या कामांना लागले. सगळ्यात आधी मी आता पनीर शॅलो फ्राय करून घेते आणि पालक पनीर खूपच सोपी वाटते आता मला रेसिपी, आणि 5-10 मिनिटात बनणारी भाजी खूप टेस्टी पण बनते. तर पनीर शॅलो फ्राय करून घेतलं, भाजी बनवणार आहे. आणि या ज्या बॉटल्स होत्या ना त्या मी वॉश करून ठेवल्या होत्या, त्यात आता मला फक्त तेल काढायचं आहे. आणि चांगला आहे बॉटल्सचा रिव्ह्यू, म्हणजे तेलसुद्धा गळत नाही आणि दिसायलासुद्धा छान वाटतात. तर या बॉटल्स आणि साईडचं स्टँड, या बॉटल ठेवलेलं स्टँड, हे सगळं मी टॅग करते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथून घेऊ शकता.
चांदण्याची पूर तुझ्या डोळ्यात दिसल, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा तुम्ही नोटीस करताना तेव्हा मला खूप आवडतं. बऱ्याच जणांनी नोटीस केलं आहे की मी काम करताना, स्पेशली स्वयंपाक करताना माझं ना काही ना काही चालू असतं म्हणणं. तर मी गाणं म्हणते हे तर माहिती आहे, पण ते गाणं तू म्हणून का दाखवत नाही असं सगळ्यांचं होतं. तर असं माझं काही ना काही चालू असतं. गाणी कधी कधी चुकतातही, पण ते हेडफोन लावल्यापेक्षा ना माझी मी स्वतः गाणी म्हणत असते. स्वयंपाक चालू होता आणि आता कसं रोजच्या रोज तव्यावरची पोळी ताटात अशी मी सवयही लावली नाही आहे आणि रोज मी तसं करतही नाही. आणि माझा नवराही असा म्हणत नाही की तू मला गरम गरम तव्यावरची पोळी माझ्या ताटात दे. पण कधी कधी मलाच असं वाटतं की रोज नाही करू शकत तर सुट्टीच्या दिवशी आपण एखाद्या वेळी असं जर केलं तर मलाच ते आवडतं. कधी कधी गरम गरम मी बनवायच्या ठेवते चपात्या आणि मग रियांश, अश्विन या दोघांना जेवायला बसवते आणि अशी तव्यावरची पोळी ताटात देते. त्यांनाही जरा जेवायला मस्त वाटतं, मजा येते तव्यावरची पोळी खायला खरंच. पण रोज शक्य नाही आहे आणि सवय तर मला लावायचीच नाही आहे, पण वाटतं ना कधी कधी. तसंच मी आज केलं, दोघंजणं जेवले, त्यानंतर मी सुद्धा जेवली. आणि रियांशचा अभ्यास झाला होता, त्यांनी लर्न केलं होतं, त्याची आता मला टेस्ट घ्यायची आहे, त्याचेच क्वेश्चन मी लिहित होते.
गणपती जवळ आले की आपल्या बायकांमध्ये एक चर्चा होतेच, ती म्हणजे आपल्या पिरियड्सबद्दलची. काही जणांचे झालेले असतात ते आनंद असतात आणि जर बरोबर त्याच वेळी असतील ना त्यांची मात्र धाकधूक चालू असते. त्यांच्याबद्दल मी बोलणारच आहे, पण आता माझं बोलते. माझंही ना नेहमी रेग्युलर येणारे पिरियड्स यावेळी लेट झाले, थोडीशी भीतीही वाटत होती, पण आता मी शेवटी बाप्पावर सोडलं आहे. झालंच व्यवस्थित तर मी घरी बाप्पा बसवणार आहे, नाहीतर मग या वर्षीचा प्लॅन कॅन्सल आहे. कारण कसं आहे ना, मी जर हात लावू शकत नसेल किंवा मी सगळ्यांमध्ये नसेल ना तर अश्विनकडून किंवा रियांशकडून करवून घेणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. अश्विनचं ऑफिस आहे, गो लाईव्ह आहे, त्यामुळे ते अवेलेबल असतील की नसतील मला माहिती आहे. आणि जबरदस्ती एखाद्या माणसाकडून करून घेणं ना म्हणजे खूप किरकिर होते. कधी कधी या विषयावर भांडणसुद्धा होतं आमचं, कारण माणसाला काही जास्त कळत नाही, त्यांची इच्छा नसते जेवढं आपण करतो ना, खरंच अश्विनची तरी नसते. आणि मग जबरदस्ती करून ते भांडण केल्यापेक्षा म्हटलं बाप्पा तुझी इच्छा असेल तर माझ्या हातातून सेवा करून घेशील, नाहीतर सोसायटीचे बाप्पा आहेच, मी तिथे व्यवस्थित लक्ष देईल जर माझं झालंच तर पुढच्या दिवसात. आता बघूया काय होतं, पण मला वाटतंय असं की यावर्षी काही मी घरी बसवू शकणार नाही. आणि तयारी माझी आहेच, जशी मी साफसफाई वगैरे करून ठेवली आहे. आणि मी नेहमी ना बाप्पाची मूर्ती घरी बनवते, फक्त यावर्षी बनवायची राहून गेली. म्हटलं यावर्षी आपण विकत आणूया, पण बघूया आता काय होतं. झालंच तर मी सगळं वेळेवर करण्यासाठी सुद्धा तयार आहे, फक्त सगळं व्यवस्थित झालं पाहिजे असंच मला वाटतंय. याविषयी सहज एका मैत्रिणीशी बोलणं झालं आणि तिला माझा प्रॉब्लेम सांगितला, तर ती म्हणाली की असं करत नसतात, गॅप ठेवायची नसते, काहीही असलं तरी बसवायचंच. पण तिला मी एकच प्रश्न विचारला, जर पिरियड्स असतील, सुतूक असेल, घरात डिलिव्हरी झाली असेल किंवा आणखी कोणतं मोठं रिझन असेल किंवा छोटं रिझन असेल तरीसुद्धा तुम्ही बसवताच का? तर तिचं एकच म्हणणं होतं की आम्ही जर पिरियड्सचा वेळ असेल तर पिरियड्स आधी येण्याच्या किंवा मग पुढे जाण्याच्या गोळ्या घेतो. आणि ही गोष्ट अशी आहे ना की काहीही असलं तरी मी करणार नाही आहे. माझाही एक छोटासा एक्सपिरियन्स आहे, मी सुद्धा घेतली आणि त्यामुळे खूप त्रास मला झाला होता, मला आठवतो. आणि बाकीच्यांचेही अनुभव किस्से मी ऐकलेले आहे. खरं तर ही पाळी आहे ना आपली अगदी नैसर्गिक प्रक्रिया आहे सॉरी, पण फक्त सण उत्सव किंवा पूजा करण्यासाठी आपण तिला पुढे ढकलणं, अडवणं हे म्हणजे आपल्या शरीराशी आपण खेळत असतो. मी खूप वेळा ऐकलं आहे असं किस्से की अशा गोळ्या घेतल्यामुळे कोणाला खूप जास्त ब्लिडिंग झालं, हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट करावं लागलं, प्रेग्नेन्सीमध्ये प्रॉब्लेम आला. सगळ्यात मोठं रिझन हे पण ऐकलं आहे की गर्भपिशवी काढावी लागते. आणि आपण हे ना अगदी गमतीमध्ये घेतो, म्हणजे सहज मेडिकलमध्ये जायचं, ह्याला काही डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन लागत नाही. आणि स्त्रिया कशा आपल्या सोयीनुसार बिनधास्त गोळ्या घेतात, अगदी 7-7, 8-8 दिवस गोळ्यात घेतात. पण मला तरी हे अजिबातच योग्य वाटत नाही. पाळी आली तर तिला येऊ द्या, काहीच करू शकत नाही, येणंही आपल्या हातात नाही आणि जाणंही आपल्या हातात नाही. दिवाळी, गणपती किंवा कुठलाही सण पुढच्या वर्षी परत येणारच आहे. आता यातही काही जणी म्हणतील की हे नैसर्गिक क्रिया आहे ना, मग पूजा केली तरी चालते, आम्ही तर करत असतो. पण खरं सांगू, आपल्या मनाला जरी कितीही वाटत असले ना तरी आपण जे पहिल्यापासून करत आलो आहे त्यामुळे मन नाही मानत. देवपूजा वगैरे आपण नाही करत, दुरूनच देवाला हात जोडतो.
आणि बस. आणि मला वाटतं की यावर्षीसुद्धा असं झालं तर मी दुरून बाप्पाला हात जोडेल आणि पुढच्या वर्षी खूप उत्साहाने आणि आनंदाने सगळं करेल. शरीराशी खेळल्यापेक्षा ना, अशा गोळ्या घेतल्यापेक्षा किंवा असं काहीतरी झाल्यापेक्षा आपण दुरून हात जोडलेला बरा, कारण देव आपल्या श्रद्धेत असला पाहिजे, आपली श्रद्धा असली पाहिजे देवावर. सगळं काही अगदी प्रॅक्टिकल करायची गरज नाही आहे. कधी कधी फक्त डोळ्यातून किंवा आपल्या हात जोडण्यातूनही खूप काही गोष्टी आपण करू शकतो. संध्याकाळचं वातावरण मस्त होतं म्हणून गाडीवर सहज फिरण्यासाठी निघालो आणि इथे आल्यानंतर थोड्याशा हिरव्या भाज्याही घेतल्या. आता जाताना ना मला हे इथे गणपतीचं एक मंडळ म्हणजे गणपती असतात ना ते दिसलं आणि मग मी जबरदस्ती अश्विनला थांबवलं. माहिती आहे तिथे गाडी लावण्यासाठी जागा नव्हती, कशी तरी तिरपी गाडी लावली आहे आणि म्हणूनच अश्विन आतमध्ये येत नाही आहे, कारण ती गाडी ना खरंच कधी कोण काढायला लावेल सांगता येत नव्हतं. बघा कशा लावल्यात गाड्या, पण मला जायचं होतं, मी जबरदस्ती गेली आतमध्ये आणि काय सुंदर सुंदर गणपती होते, इतकं सुंदर आहे बाप्पाची मूर्ती ही, वाव, मला खूप आवडली. आणि सगळीकडे बघताना ना सगळीकडेच म्हणजे लक्ष वेधून घेणाऱ्या मूर्त्या होत्या. या सगळ्या बुकिंगच्या मूर्त्या असतील म्हणून सगळ्या पॅक आहे. ही बघा किती मस्त आहे बाल गणेशाची मूर्ती आणि मला बाल गणेशाची मूर्ती स्पेशली खूप आवडते, खूप क्यूट आणि खूप निरागस दिसते, खरंच खूप गोड दिसते. आणि मी काही जणांना ऐकते की एका दुकानात जाऊन आम्हाला काही मूर्त्या आवडत नाही, दुसऱ्या दुकानात जातो, पण माझं जर सांगितलं ना मी एका दुकानातून 4-5 मूर्त्या अशा घेऊ शकते, कारण मला कितीतरी मूर्त्या अशा आवडतात. ही बघा, ही व्हाईट कलरवाली फेटेवाली, त्यानंतर ती मागे पर्पलवाली होती, इतकी सुंदर मूर्ती आहे. असं कसं कोण म्हणू शकतं की मला इकडच्या मूर्त्या आवडल्या नाही, कुठेतरी दुसऱ्या बघायला जाऊ. म्हणजे एका दुकानात मला इतक्या साऱ्या मूर्त्या आवडतात आणि इथे तर खरंच एक से एक बाप्पाची मूर्ती होती, मला कितीतरी मूर्त्या आवडल्यात. ही बघा चंद्रावर बसलेली, त्यानंतर ही व्हाईट फेटा आणि व्हाईट वस्त्रवाली खूपच सुंदर होत्या. मन भरून सगळ्यांना बघितलं. त्यानंतर घरी आलो आणि आज खिचडी खायचा दिवस होता. खूप दिवस झाले खिचडी बनवलीच नव्हती. एकदा नाही का बनवली होती ती अश्विननी, विदाऊट हळद टाकली होती त्यात. म्हटलं चला आज मी माझ्या हाताने खिचडी बनवते. तर खिचडी बनवायची आहे आणि बाप्पाची मूर्ती विकत घ्यायची आहे, पण आधीच मी घेऊन ठेवली नाही. मी आदल्या दिवशीपर्यंत बघणार आहे की माझं काय होतं आणि सगळं व्यवस्थित झालं ना तर मी रात्रभर जागेल, प्लॅनिंग करेल, पण करेल मी सगळं जर झालं सगळं व्यवस्थित तर. आणि यानंतर आता मी जे हे सांगितलं गोळींबद्दल किंवा पाळीबद्दल, तर परत मी हेच म्हणेल की हे सगळं नैसर्गिक आहे. पाळीत देवपूजा करता येते, करता येत नाही, हे सगळं ना हा तर खूपच वेगळा विषय आहे. अर्ध्या लोकांना हे पटेल, अर्ध्या लोकांना नाही पटेल, पण जे सुरुवातीपासून केलं आहे आपण तेच करतो. नाही मन मानत आता पूजा वगैरे करायला, दुरून हात जोडेल मी जर असं काही झालं तर.
कारण आपलं शरीर जपणं आता आपल्याला गरजेचं आहे. आपण ना कम्पेअर करतो की आपल्या आधीचे लोकं कसे करायचे, त्यांचं राहणीमान, खाणं पिणं सगळं वेगळं होतं. आता आपण ना फास्ट फूड किंवा धावपळीच्या जगात, स्ट्रेसवाल्या जगात जगतो, त्यामुळे अशा गोळ्या घेतल्यावर ना अजून जास्त परिणाम होतात. म्हणून मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना हेच म्हणेल की पाळी पुढे ढकलणाऱ्या गोळ्या अजिबात घेऊ नका, त्यांनी खरंच आरोग्य बिघडतं. आणि एकदा का आरोग्य बिघडलं ना किंवा पूजाही होईल नाही आणि त्या उत्सवाचा आनंदही घेता येणार नाही. कारण नैसर्गिक गोष्टींना नैसर्गिक राहू द्या, हीच खरी पूजा असते. तर आता रियांशला ना पापड खायचे होते. पापड म्हणजे त्याला फ्राईड पापड खायचे होते आणि मी आईकडून आणते हे, पण आम्हाला तेवढं खायची काही इच्छा होत नाही. खूप जास्त फ्राईड आम्ही जास्त खातही नाही, स्पेशली असं तळलेलं पापड किंवा चिप्स वगैरे. पण खिचडी आहे म्हटलं चला थोडंसं आज तळण तळूया, म्हणून मी जरा आलूचे पापड होते, त्यानंतर मिक्स पापड असतात ते पण मला आईने यावर्षी दिले होते. तर असे एक एक करून ना सगळं मिक्स पापड तळून घेणार आहे. आणि रियांश बघा, त्याला इतकी घाई झाली आहे, कधी तो पापड तळते आणि कधी मला खायला देते असं झालं आहे त्याला. त्यांनी माझी मध्ये हेल्प पण केली होती की तुझं काम लवकर होईल म्हणून मी तुला जरा कट करून देतो. आणि त्याला ना म्हणजे प्रश्न पडतो की माझ्याकडून असं स्लो कट का होतंय, तू अशी फास्ट कट कशी करते. तर त्याला मी थोडंसं शिकवलं आहे, पण ऑटोमॅटिक ते ना आपल्या एक्सपिरियन्समधून किंवा जेव्हा आपली प्रॅक्टिस होत असते तेव्हा आपोआप येतं. आपल्यालासुद्धा नवीन कामांची सुरुवात केली होती तेव्हा आपण स्लोच होतो, आपण एवढे फास्ट नसतंच, पण तेच तेच काम करून आपल्याला वेळ कमी लागतो. तर जेवणं झाली मस्त आणि त्या मार्केटमधून हिरव्या भाज्या आणल्या होत्या, सोबतच कढीपत्ता वगैरे आणलेला आहे. तर सगळं मला निवडून ठेवायचं आहे आत्ता. आणि उद्या जर झालंच ना सगळं व्यवस्थित असेल तर मी प्रिपरेशन करून ठेवेल थोडीशी, म्हणजे आणखी माझं थोडंसं काम सोपं जाईल पुढच्या दिवसांमध्ये जर काही करायचंच असेल तर. म्हणजे शेंगदाणे भाजून ठेवणे आणि आहेत अशा बऱ्याच गोष्टी. आता कढीपत्ता आहे तर चिवडाही झालाच पाहिजे. तर बघूया आता पुढच्या दिवसात काय होतं ते सगळं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेलच, जे काही होईल. पण जे मी सांगितलं त्यावर एकदा लक्ष द्या आणि नक्की ते फॉलो करा. चला मग आता मी आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.